ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. अरे पण काय ऐका?
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
अरे पण काय ऐका?
अहो या देशाचं खरं नाही ग बया, अहो या देशाचं खरं नाही ग बया, राजकारणानं वाट लागली बया, राजकारणानं वाट लागली बया, राजकारणानं वाट लागली बया.
हो काय म्हणताय काय?
हा, अहो या नेत्यांनी देशाचं खूप वाटोळं केलं. अहो पण केलं तरी काय?
केलं काय? भ्रष्टाचार काय सांगताय काय?
आणि घोटाळे. म्हणूनच म्हणतोय,
अहो या देशाचं खरं नाही ग बया, अहो या देशाचं खरं नाही ग बया, राजकारणानं वाट लागली बया, राजकारणानं वाट लागली बया, राजकारणानं वाट लागली बया.
पण यावर उपाय तरी काय? उपाय उपाय आहे की मतदान साक्षरता.
याने काय असतं?
चला तर बघूया. नमस्कार मंडळी, विद्या मंदिर पडळी, तालुका राधानगरी आपल्या समोर सादर करीत आहोत एक मराठी पथनाट्य.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
विजय असो, विजय असो,
बंडोपंत साहेबांचा विजय असो,
विजय असो, विजय असो,
बंडोपंत साहेबांचा विजय असो.
पण हे कोण?
हे बंडेराव खटावकर साहेब निवडणुकीला उभे राहिले. मग काय झोपले होते की काय?
ए
असं नाही बोलायचं.
म्हणजे तसं नव्ह, यांनी जनतेसाठी काय काय केलं?
तुमच्या गावात रस्ता कोणामुळे झाला?
साहेबांमुळे,
गावात नळाला पाणी कुणामुळे आलं?
साहेबांमुळे,
दुष्काळ कोणामुळे पडला? ए, दुष्काळ का माझ्यामुळे पडला काय?
साहेबांमुळे.
अरे म्हणजे साहेबांनी दुष्काळात मदत केली सर्वांना. हमारा नेता कैसा हो?
बंडोपंत साहब जैसा हो,
हमारा नेता कैसा हो?
बंडोपंत साहब जैसा हो.
अरे पण सर्व रस्ते यांनीच केले.
रस्त्यात सगळे खड्डेच खड्डे, नळाला पाणी कुठे हाय,
आणि दुष्काळात मदत आली.
ती पण तुमच्या कार्यकर्त्यांनीच खाल्ली. बार बार दिन ये आए, बार बार दिल एक आए, बार बार दिन ये आए, बार बार दिल एक आए, तू जियो हजारों साल मेरी
तुम्ही जावा की तिथं. तुम्ही जावा की. तुम्ही जावा हो तिथं उभा राहा. मी पाठवतो की. तुमच्या शाळेचा इव्हेंट आहे.
Happy birthday to you, आहा, happy birthday to you, आहा, happy birthday to Vedika, happy birthday to you.
ओ ताई, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, मनापासून धन्यवाद.
हॅपी बर्थडे ताई.
Thank you so much.
अगं बाई, म्हणजे तू अठरा वर्षाची झालीस. ए हे मग आता घरच्यांना सांगून लग्नाचं बघायला सांगायला पाहिजे.
म्हणजे अठरा वर्षाची झाली म्हणून काय लग्न करायचं असतं का?
मग काय करायचं असतं?
मला मतदान करायचं अधिकार आहे. माझी अठरा वर्ष पूर्ण झाली, पण माझ्याकडे मतदान कार्डच नाही.
अगं, मतदान कार्ड काढून घे, मतदानात नाव नोंद कर.
हो, घेणारच. त्याशिवाय मला सिम कार्ड कसं मिळेल?
अगं बाई, मतदान कार्ड काय सिम कार्ड काढायचं आपण आहेस का?
म्हणजे मी काही समजले नाही.
अगं म्हणजे प्रत्येक नागरिकाला मतदान करण्याचा अधिकार आहे.
हो, अधिकार ते आणि काय असतं?
या भारत देशातील प्रत्येक नागरिकाने मतदान करणे गरजेचे आहे. तर ऐका मंडळी, वयाची अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदार यादीमध्ये नाव नोंदवायला विसरू नका.
अठरा वर्षाचे वय केले पार,
मिळाला आम्हा मतदानाचा अधिकार.
अठरा वर्षाचे वय केले पार,
मिळाला आम्हा मतदानाचा अधिकार.
मतदार राजा जाग तू,
शहाण्यासारखा वाग तू.
मतदार राजा जाग तू,
शहाण्यासारखा वाग तू.
ए ताई माई अक्का, विचार करा पक्का, फणसावरती मारा शिक्का.
आणि फणस जर कुचका निघाला तर?
आता शिक्का नाही मारायचा, आता वोटिंग मशीन वरती बटन दाबायचं.
मग काय करायचं?
छे छे छे, ते मतदान आणि ते वोटिंग मशीन यावर तर माझा विश्वासच नाही.
अगं बाई, झालं तरी काय? का नाही तुझा विश्वास वोटिंग मशीनवर?
अहो, त्या मशीनवर बटन दाबतोय, मत मात्र दुसऱ्याच व्यक्तीला मिळतंय.
हा, हे म्हणजे असं झालं, झाड लावलं बदामाचं आणि त्यावर आलं काजू.
हो ना राजू, बरोबर बोलतो तू.
ओ राजू, बाबूराव कसं आले बाबा?
अरे हे असं कसं होईल? मतदान केंद्रात तुम्ही कोणाला मत देता हे दिसण्यासाठी एक मशीन असतं. बरोबर आहे. तर ऐका म्हणजे आपलं मत आपण कोणाला दिलंय याची खात्री करण्यासाठी निवडणूक आयोगाने व्ही पॅट मशीन बसवले. त्यामध्ये आपण काही सेकंदात पाहू शकतो की आपले मत आपण कोणाला देत होते.
अरे अरे ऐका तरी, फिरायला जायचं म्हणते आपण, तुमचा प्लॅन तरी काय?
अरे मर्दा, शनिवार रविवार सुट्टी भेटली आणि सोमवारी मतदान आहे, त्या दिवशी कामाला सुट्टी भेटली. चल मस्तपैकी गोव्याला फिरायला जाऊ.
छे छे छे, मी नाही येणार गोव्याला फिरायला, मला गावाला जायचं आहे.
का रे?
मतदान करायला.
अरे कसलं मतदान करतो, तुझ्या एका मताने काय फरक पडतो? चल जाऊ मस्तपैकी फिरायला गोव्याला.
नाही, फरक पडतो, देशाचा नागरिक म्हणून माझं कर्तव्य आहे ते.
आणि हो, आम्ही आमचं अमूल्य मत वाया घालवणार नाही, कारण त्यावरच आपल्या देशाचं भवितव्य ठरतं आणि आपलं सुद्धा.
प्रत्येक नागरिकाला मतदान करणे गरजेचे आहे.
बरं का मंडळी, आजपर्यंत तुम्ही तुमचा अमूल्य मत वाया घालवलं, त्यामुळे तुम्हाला योग्य नेता निवडता आला नाही. कारण
आपले मत मोलाचे,
घडवी भविष्य देशाचे.
आपले मत मोलाचे,
घडवी भविष्य देशाचे.
आनंद झाला माझ्या मना, सोन्याचा दिस हा उगवलाय ग. माझ्या नवऱ्याने सोडली या दारू, बाई देव पावलाय ग. माझ्या
नवऱ्यानं सोडली या दारू बाई देव पावलाय ग. माझ्या नवऱ्यानं सोडली या दारू बाई देव पावलाय ग.
अरे काय करतोस तरी काय?
मला असं का होतंय, कोणीतरी ढकलतंय आपोआप.
अरे तुला कोण ढकलत नाही, तुला ती पोटातली बाई ढकलती.
आईला ती कशी ढकलल?
अरे म्हणजे दारू र दारू.
वाघ आहे वाघ, बिना शेपटीचा.
वय वय वाघ आहे.
पीएम म्हणलाय पीएम.
तू आहेसच की पीएम.
आईला ते कसं काय?
पी म्हणजे पी, पोटभर पी, एम म्हणजे म्हण्या, तुझं नाव म्हण्या, त्यामुळे तूच पीएम.
आमचं साहेब निवडणुकीला उभं राहिल्यात, मी त्यांचा कार्यकर्ता आहे.
हे असले कार्यकर्ते आणि हे आमचे नेते चिकन आणि दारूसाठी स्वतःला आणि पाचशे रुपयासाठी स्वतःच्या मताला विकतात.
अरे पाचशे काय बोलतीस, पाचशे हजार बोल हजार. अब्रू घालवतेस काय साहेबांची?
हा बघा कार्यकर्ता.
कार्यकर्ता म्हणून विचार न करता आयुष्याकडे नाही पाहिलं.
साहेबांच्या गर्दीत चिरडून मरता मरता फक्त जगायचं राहिलं.
हा बघा कार्यकर्ता.
साहेब मात्र मोठ्या मोठ्या चार चाकीमधून फिरतो, हा मात्र गाडच्या किकावरून रस्त्यावरती मरतो.
हा बघा कार्यकर्ता.
बरं का मंडळी, थोड्याशा पैशासाठी, दारूसाठी, चिकनसाठी आपला हा मतदार राजा स्वतःला विकतो.
बरं का मंडळी, जो नेता आपण निवडून देतो तो उच्च शिक्षित आहे की नाही, त्याला समाजप्रती कर्तव्याची जाणीव आहे की नाही, हे सुद्धा बघणं गरजेचं आहे.
आणि अठरा वर्ष पूर्ण झाले आपलं नाव मतदान यादीमध्ये नोंदवणे आपले कर्तव्य हक्क आहे.
तो नेता कोणत्या जातीचा, कोणत्या पंथांचा, कोणत्या पक्षाचा, कोणत्या धर्माचा आहे याच्याकडे लक्ष देऊ नका, तर तो योग्य नेता आहे की नाही याच्याकडे लक्ष द्या.
तुम्हाला जर एखाद्या नेत्याला मत द्यायचं नसेल तर वोटिंग मशीनवरील नोटा हे बटन दाबून आपलं मत देऊ शकता.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो.
मतदान देशासाठी,
लोकशाहीच्या बळकटीसाठी.
मतदान देशासाठी,
लोकशाहीच्या बळकटीसाठी.
मतदान करा, मतदान करा,
देश वाचवा. देश वाचवा. धन्यवाद.